निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडून देणारी बातमी समोर येते. संगमनेर शहरातील सह्याद्री विद्याप्रसारक समाज या नामांकित संस्थेत हा गैरप्रकार घडलाय. नाशिकच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केल्यानंतर शुक्रवारी सायंकाळी पथकानं संस्थेच्या कार्यालयात सापळा रचून पन्नास हजारांची रोकड स्वीकारताना संस्थेचे सहसचिव बाबुराव गवांदे याच्यासह लेखनीस चंद्रभान मुटकुळे यांना अटक केली आहे. या वृत्तानं जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्रामध्ये एकच खळबळ उडाली आहे. शाळाबाह्य विद्यार्थी सर्वेक्षणासाठी वर्ग केलेल्या रकमेच्या बदल्यात दोन लाखांची लाच मागितल्यानंतर त्यातील पन्नास हजार रुपये शाळेच्या आवारातच स्वीकारताना सह्याद्री संस्थेच्या शाळेचा सहाय्यक सेक्रेटरी आणि कॅशियर यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या नाशिक येथील पथकानं रंगेहात पकडलाय. शुक्रवारी दिनांक सत्तावीस जून रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास ही घटना घडली आहे. या दोघांची येथील शासकीय विश्रामगृहावर उशिरापर्यंत कसून चौकशी करण्यात आली आहे. नंतर गुन्हा दाखल करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. याबाबत अधिक माहिती अशी की शाळा सुरू होण्यापूर्वी शासन शाळाबाह्य मुलांचं सर्वेक्षण आणि अन्य सात ते आठ सर्वे करत असतंय. संस्थात्मक पातळीवर ही योजना राबवली जाते आणि यासाठी शासन काही रक्कम संबंधित संस्थेला वर्ग करते. ही रक्कम शहरातील एका विद्यालयात वर्ग करण्यात आली होती. तेथे सहाय्यक सेक्रेटरी म्हणून काम पाहणाऱ्यांनी ही रक्कम तक्रारदाराला देण्यासाठी किंवा त्याच्या खात्यावर वर्ग करण्यासाठी वीस टक्क्यांप्रमाणे दोन लाख रुपये लाचेची मागणी केली. त्यामुळे तक्रारदारानं थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या नाशिक येथील कार्यालयाकडे तक्रार केली. विभागाच्या पथकानं सायंकाळी संबंधित शाळेत सापळा रचला. या सापळ्यावेळी लाच घेणाऱ्यांशी तक्रारदारानं केलेल्या चर्चेनुसार असं ठरलं की दोन लाख रुपये देतो, पण पन्नास हजार आत्ता आणि दीड लाख नंतर देतो असं निर्धारित करण्यात आलं. त्यानुसार आरोपींनी तक्रारदाराकडून पैसे स्वीकारलेले आहेत. त्या क्षणी आरोपींना नाशिकच्या पथकानं रंगेहात ताब्यात घेतलं. आज पहाटे पावणे चारच्या सुमारास संबंधित शिक्षकानं दिलेल्या तक्रारीवरून सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक संस्थेचे सहसचिव बाबुराव राजाराम गवांदे व लेखनीस चंद्रभान काशीनाथ मुटकुळे यांच्यावर भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमाच्या कलम सात, सात ए व बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर दोघांनाही अटक करण्यात आली आहे. जिल्ह्यातील एका नामांकित शिक्षण संस्थेत सदरचा प्रकार घडल्यानं शिक्षण क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे.
या प्रकरणातील बत्तीस वर्षीय तक्रारदार शिक्षकानं महाराष्ट्र शासनाच्या पवित्र पोर्टलद्वारा दोन हजार बावीसमध्ये घेण्यात आलेल्या सहशिक्षकाच्या परीक्षेत उत्तम गुण मिळवले होते. पहिल्या फेरीत पुणे महापालिकेच्या शाळांमध्ये शिक्षण सेवक म्हणून व दुसऱ्या फेरीनंतर वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून संगमनेरच्या सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक संस्थेच्या भाऊसाहेब गुंजाळ पाटील सह्याद्री महाविद्यालय येथे वीस टक्के अनुदानित तत्वावर सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या येथील नियुक्तीनंतर तब्बल नऊ महिन्यांनी ही घटना घडल्यानं या प्रकरणाला वेगळा अँगल मिळण्याची देखील शक्यता आहे. तूर्त या कारवाईनं जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्रामध्ये मात्र मोठी खळबळ उडाली आहे. Rajsatta news bureau, Sangamner.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.